पंढरपूर नगरपरिषदेच्या नवनियुक्त नगराध्यक्षा प्रणीता भालके या शिवसेनेच्या म्हणजेच एकनाथ शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रणीता भालके यांचं जाहीर अभिनंदन केल्यानं त्यांच्या पक्षप्रवेशावर आता शिक्कामोर्तब झाल्याची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस समर्थक तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रणीता भालके यांनी विजय मिळवला. या विजयानंतर भालके कोणत्या पक्षात जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. मुंबईतील एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रणीता भालके यांचं नाव घेऊन त्यांचं जाहीर अभिनंदन केलं. यामुळे भालके आता शिवसेनेत प्रवेश करणार हे जवळपास निश्चित झालंय. निवडणुकीपूर्वी भगीरथ भालके यांनी त्यांच्या मागे एक अदृश्य शक्ती असल्याचं म्हटलं होतं. आता शिंदे यांच्या अभिनंदनानंतर ती अदृश्य शक्ती म्हणजे शिवसेनाच असल्याचं स्पष्ट झालंय. नगर परिषदेत भाजपचे 36 पैकी 24 नगरसेवक निवडून आलेले आहेत. अशा स्थितीत नगराध्यक्षा म्हणून काम करत असताना पुढील 5 वर्ष शहराचा विकास साधण्यासाठी प्रणीता भालके यांना सत्ताधारी पक्षाची साथ मिळणं अत्यंत गरजेचं आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी शिवसेनेची वाट धरली असल्याचं बोललं जातंय. प्रणीता भालके अधिकृतपणे कधी आणि कुठे शिवसेनेत प्रवेश करणार याकडे आता संपूर्ण पंढरपूरकरांचं लक्ष लागलेलं आहे. या पक्षप्रवेशामुळे पंढरपूरच्या विकासाला नवी गती मिळते का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा HPN Marathi news.